DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
राजगुरुनगर घटनेत आरोपीला मदत करणाऱ्यांनाही सोडणार नाही, रुपाली चाकणकर. राजगुरुनगर शहरातील दोन मुलींच्या हत्येतील आरोपीला फाशीच्या शिक्षेपर्यंत घेऊन जाणार, मात्र या घटनेत मदत करणाऱ्यांनाही सोडणार नाही, अशा शब्दात रुपाली चाकणकरांनी इशारा दिलाय. राजगुरुनगर शहरातील दोन मुलींच्या हत्येप्रकरणानंतर राजगुरुनगर शहरातील वातावरण चांगलंच तापलंय. पीडित कुटुंबात मनोधैर्य योजना आणि मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून तातडीची मदत केली जाणार असल्याचं सांगत रुपाली चाकणकरांनी आज राजगुरुनगर पोलीस स्टेशनला भेट दिली. यावेळी चाकणकर माध्यमांशी बोलत होत्या.
आता महिलांनाच म्हणजे मुलीला जन्म घालणं धोक्याचं झालं आहे, काय सांगाल याच्यावर?
याच्यामध्ये स्त्रीभ्रूण हत्या टाळण्यासाठी मोठ्या प्रमाणातल्या मोहीम महिला बालकल्याणच्या माध्यमातून राबवल्या जातात. गेल्या अनेक वर्षापासून आपण पाहतोय मुलीच्या जन्माचं स्वागत करा असे स्लोगनसुद्धा ठिकठिकाणी लावले जातात. शासन त्यांच्या पातळीवरती काम करते, पण माणूस म्हणून माणूस कधी जगणार? जन्मदाता बाप मुलीवर बलात्कार करतो, अशा 9 केसेस गेल्या वर्षापासून मी स्वतः पाहते आणि हाताळते. याच्यामध्ये बापाला मुलीच्या नात्याची जाणीव राहिलेली नाही, त्याच्यावरती तो संस्कार राहिलेला नाही आहे, नात्याची वीण कोणती आहे ते त्याला माहीत नाही आहे. अशी ही विकृती दिवसेंदिवस वाढतीये. त्याला कायदा, प्रशासन, सुव्यवस्था त्यांचे कठोर कायदे अंमलबजावणी करण्याची भूमिका राबवत असताना हा माणूस म्हणून कधी जगणार आहे हा प्रश्न आहे. त्याच्यामुळे आता माणूस म्हणून त्याला जगता आलं पाहिजे आणि माणसातला माणूस जिवंत ठेवायचा असेल तर आपल्या सगळ्यांना एकत्र येऊन एक प्रभावी यंत्रणा राबवावं लागेल. कायद्याच्या माध्यमातून आम्ही या सगळ्या लोकांना फाशीच्या शिक्षेपर्यंत घेऊन जाऊ, त्यांच्यातली विकृती संपू, पण नवीन विकृती तयार होऊ नये याच्यासाठी आपल्या सगळ्यांची भूमिका फार महत्त्वाची. त्याचबरोबर केवळ खेड राजगुरुनगरच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रभावीपणे आपण उपाययोजना राबवतो आणि त्यासाठी त्या माध्यमातून प्रयत्न करतो.
ताई, या घटनेमध्ये आरोपीला शिक्षेपर्यंत घेऊन येतात, मात्र ज्या खोलीमध्ये घडलं त्या घरमालकाला आरोपी केलं गेलं नाही.
खरं तर परभणी
ज्या बार मालकाने या आरोपीला पळून जाण्यासाठी मदत केली, पैसे दिले, त्याच्यावरती अजून कुठली कारवाई नाही. ह्या दोन गोष्टी प्रामुख्याने दुर्लक्षित केल्या जातात गेल्या 3 दिवसापासून.
याच्यामध्ये आरोपी हा महत्त्वाची बाब होती. याच्यामध्ये आरोपीला अटक करणं आणि त्याच्यानंतर जबाबामध्ये ज्या गोष्टी येतील, सुरुवातीला जसं मी सांगितलं की आरोपी हा पश्चिम बंगालचा होता, त्याने जर प्रवास करून बाहेर जायचा प्रयत्न केला असता तर आरोपी सापडला नसता तर इतर पुरावे आपल्याकडे मिळणार नाही. त्याच्यामुळं आरोपीला शोध घेणं, त्याला अरेस्ट करणं आणि 3 दिवसाची PC, 5 दिवसाची PC त्याची आपण घेतलेली आहे. या 5 दिवसाच्या PCमध्ये अनेक बाबी आपल्यासमोर येतील. त्याच्यामुळे या घटनेमध्ये जे कोणी सहकार्य केलं असेल किंवा जे कोणी अपराधी आहेत असं आढळून आलं असेल त्यांच्यावरती 100% कारवाई केली जाईल.
खरं तर.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.